नमस्कार मित्रांनो, भावसागर यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आमच्या सर्व धार्मिक मान्यता कोणत्या ना कोणत्या वैज्ञानिक सिद्धांतावर बनतात. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की सूर्यदेवांना जल अर्पण करणे यातही खूप मोठे शास्त्रीय कारण आहे. सूर्य आमच्या पृथ्वीपासून जवळजवळ पंधरा करोड किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि याचा प्रकाश पृथ्वीवर आठ मिनिटे आणि एकोणावीस सेकंदात पोहोचतो. सूर्य हे असे देव आहेत की ज्यांना आपण प्रत्यक्ष पाहू शकतो. इतर कोणत्याही देवी देवतांना आपण पाहू शकत नाहीत. सूर्यदेव स्वतः आपल्या तेजाने सर्वांना प्रकाशित करतात. सूर्यदेवांशिवाय जीवन शक्यच नाही. आपल्या हिंदू धर्मात दुपारी बारा वाजण्या अगोदर सूर्याला जल वाहिले जाते, परंतु आजकालच्या वैज्ञानिक युगात सूर्याला जल अर्पण करणे जसे लुप्तच झाले आहे. आजकालच्या लोकांना त्या शास्त्रीय कारण हवे आहे, तर चला आपण त्यांना शास्त्रीय कारण देऊयात. परंतु त्या अगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आज आम्ही तुम्हाला सूर्याला जल अर्पण करण्याविषयी अशी माहिती देणार आहोत जी डॉक्टर, वैज्ञानिक आणि मोठमोठे आयुर्वेद तज्ज्ञांनी आपल्या रिसर्चमध्ये पाहिले आहे की आमचे शरीर ऊर्जेवर चालते आणि ही ऊर्जा मिळवण्यासाठी आम्ही काय काय नाही करत. मित्रांनो, सूर्याला जल अर्पण केल्यामुळे ब्रह्मांडातील कॉस्मिक ऊर्जा आम्ही आमच्या शरीरात आकर्षित करतो. सूर्याला जल दिल्याने आमच्या शरीरातील रंगांचे संतुलन व्यवस्थित राहते. आपल्या शरीरात रंगांचे संतुलन बिघडल्यास आपल्याला कितीतरी रोग होऊ शकतात. सकाळी सकाळी सूर्याला जल दिल्याने आपल्या शरीरात रंगांचे संतुलन राहते. यामुळे आपल्या शरीराची रोगप्रतिकारक क्षमता वाढते. सूर्यदेवांना जल अर्पण करण्याबरोबरच सूर्यनमस्काराच्या बारा मुद्रा आहेत. दररोज सूर्योदय झाल्यानंतर मोकळ्या आकाशात सूर्यनमस्काराच्या या बारा मुद्रा केल्या जातात व त्यानंतर पाणी अर्पण केले जाते. याला खूपच कमी वेळ लागतो. या योगमुद्रा एका पाठोपाठ एक कराव्या लागतात. सूर्यनमस्कारामुळे मनाची एकाग्रता वाढते, त्याबरोबरच डोळ्यांचे तेज वाढते आणि पाठीच्या कण्याचे सर्व विकार दूर होतात. सूर्यदेवाला जल कसे अर्पण केले जाते ते आपण आता बघूयात. सूर्योदयानंतर कधीही परंतु दुपारी बारा बारा वाजण्या अगोदर एका तांब्याच्या भांड्यात पाणी घेऊन सूर्यदेवाकडे तोंड करून आपले दोन्ही हात वर उचलावेत आणि तांब्याने हळूहळू पाण्याची धार खाली सोडावी आणि मनात असा विचार करावा की तुम्ही सूर्यदेवाला स्नान घालीत आहात. खाली पडत असलेल्या पाण्यात सूर्याची रंगीत किरणे प्रकाशित झालेली पाहावीत. असे केल्याने सूर्याची ऊर्जा तुमच्या शरीरात बंदिस्त होते. याशिवाय सूर्यप्रकाशामुळे आपल्या शरीराला व्हिटॅमिन डी मिळते. याने आपली हाडे मजबूत होतात. सूर्याला जल अर्पण करताना पाण्याच्या मधून जी सूर्यकिरणे आपल्या डोळ्यावर पडतात त्यामुळे आपल्या डोळ्याचे तेज वाढते. पाण्याच्या मधून सूर्यकिरणांचे जे रंग सगळीकडे पसरतात ते रंगही आपल्या शरीराला खूपच फायदेशीर असतात. वैज्ञानिकांच्या म्हणण्यानुसार सकाळची किरणे आपल्या शरीरासाठी खूपच उपयोगी आहेत. सूर्याचे सात रंग आरोग्यदृष्ट्या आपल्याला खूपच उपयुक्त आहेत. जर व्यक्तींनी सकाळी आंघोळ झाल्यानंतर देवपूजा करून सूर्यस्नान केले, म्हणजे सकाळी सकाळी सूर्यप्रकाशात बसले, तर यामुळे आपले शरीर रोगमुक्त राहते आणि आपल्या बुद्धिमत्तेतही वाढ होते. जेव्हा सूर्याची किरणे आपल्या शरीरावर पडतात तेव्हा कितीतरी हानिकारक तत्व नष्ट पावतात. त्याबरोबरच आपली निगेटिव्ह ऊर्जाही नष्ट होते. या सर्व कारणांमुळे असे म्हटले जाते की आपल्या दिनचर्येत तुम्हा सूर्याला जल अर्पण करणे व सूर्यनमस्कार घालणे हे असायलाच हवे. जे फक्त आपल्या शरीराला लाभकारी आहे असे नव्हे, तर ज्योतिषशास्त्रानुसार यामुळे तुमच्यावर सूर्यदेवाची नेहमी कृपादृष्टी राहते, ज्यामुळे जीवनात सुख व शांतता राहते. आता तुम्हाला सूर्यनमस्कार व सूर्याला अर्घ्य देण्याचे फायदे त्याबरोबरच शास्त्रीय कारण लक्षात आले असेलच. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.